अर्जुना, हे अर्जुना, हे बघ, मी तुझ्या इच्छेप्रमाणे हा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये आणून उभा केला आहे.
हे श्रीकृष्ण, हे केशव, मी हे काय बघतोय? माझे प्रिय बंधू दुर्योधन, दुःशासन, पिता महाभीष्म, गुरुदेव द्रोणाचार्य, मामा शकुनी, ही सर्व आप्तेष्ट ही आज माझ्या समक्ष युद्धासाठी सज्ज आहे. मी यांच्या समवेत कसं युद्ध करू? हे प्रभू, अरे बघ बघ, माझी अवस्था काय झाली. केवळ केवळ या आप्तसोक्यांशी लढण्याच्या कल्पनेने माझ्या अवयवांना थरकाप सुटलंय, माझ्या घशाला कोरड पडली. म्हणून या धनुष्याचा मी त्याग करतोय. हे विश्वेश्वरा, मला माफ कर. केवळ आणि केवळ राज्यसुख भोगाच्या लोभाने उद्युक्त होऊन मी माझ्या सगळ्या सोयऱ्यांना, माझ्या आप्तेष्टांना, माझ्या मित्रांना ठार नाही करू शकत. प्रभो, मला माफ कर, माफ कर.
<laughs> अर्जुना, हे अर्जुना, तू तर अगदी एखाद्या ज्ञानी पंडिताप्रमाणे बोलतोयस, पण एक लक्षात ठेव, तू तू एक योद्धा आहेस, तू तू एक क्षत्रिय आहेस आणि केवळ आणि केवळ सत्यासाठी लढणं हाच क्षत्रियाचा धर्म आणि हेच त्याचं कर्म आहे. अर्जुना, वृथा चिंता करू नकोस. आणि हे बघ, आत्मा हा अनंत आणि अविनाशी असा असतो. नैनम छिदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्याप शोषयित मारुत.
हे प्रभू, तू अगदी बरोबर बोलतोयस, पण या अपजस्तांना ठार करून मला मोक्ष कसा प्राप्त होईल? मी एका भयंकर पापाचा धनी होईल. अरे, मला नरकात सुद्धा जागा मिळणार आहे रे.
चुकतोयस अर्जुना.
त्या ठिकाणीच बसलो मी. आता बसलो होतो त्या ठिकाणीच आहे. या या, इथं बाहेर येतो या.
पार्था, चुकतोयस. अरे अरे, हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महीम.
तुम्ही आले का? मध्ये आले का?
हे शूरवीरा, या धर्मयुद्धात जर तुला वीरमरण आलं तर तुला स्वर्गप्राप्ती होईल आणि या युद्धात तू जिंकलास तर हे पृथ्वीचं समृद्ध आणि संपन्न असं ऐश्वर उपभोगशील. म्हणूनच म्हणूनच मूर्खासारखं करू नकोस, नपुसंगासारखं वागू नकोस. उठ, उठ, उठ अर्जुना आणि कर त्या दुष्ट प्रवृत्तींचा वेध. उठ. अथा उत्तिष्ठ कौंतेय, अथा युद्धस्य कृतनिश्चय, अथा युद्धस्य कृतनिश्चय. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
प्रभू!